नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
मुसळधार पावसामुळे मुंबई–गोवा महामार्गावर सुकेळी खिंड परिसर जलमय झाला होता. जवळपास अर्धा किलोमीटर परिसर 1.5 ते 2 फूट पाणी साचल्यानं वाहतूक विस्कळीत झाली होती. जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीचा मुंबई–गोवा महामार्गालाही फटका बसला. महामार्गावर नागोठणे जवळील सुकेळी खिंडीत पावसाचे पाणी साचले होते. त्यामुळे रस्त्याला नदीचं स्वरूप प्राप्त झालं होतं. पाण्याचा निचरा होण्याची यंत्रणा कुचकामी ठरल्यानं पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे काही काळ या परिसरातील वाहतूक रोखून धरण्यात आली होती. काही वाहन चालक जोखीम पत्करून पाण्यातून वाहने घालत होते. ही परिस्थिती सुकेळी खिंडीपुरती मर्यादित नाही. पेण, हमरापूर, तारा येथील उड्डाण पुलांवर पाण्याचा निचरा योग्य प्रकारे होत नसल्यानं पाणी साचत आहे, ज्यामुळे वेगात आलेल्या वाहनांचा अपघात होण्याची शक्यता आहे. कर्नाळा खिंड आणि आपटा फाटा परिसरातही काही ठिकाणी महामार्गावर पाणी साचत असल्याच्या तक्रारी आहेत. मुसळधार पावसामुळे मुंबई–गोवा महामार्गावर सुकेळी खिंड परिसर जलमय झाला होता. जवळपास अर्धा किलोमीटर परिसरात 1.5 ते 2 फूट पाणी साचल्याने वाहतूक विस्कळीत झाली होती. या परिस्थितीमुळे मुंबई–गोवा महामार्गाच्या कामाबाबत प्रश्न उपस्थित केला जाऊ लागले आहेत. कोकणात मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो, त्यामुळे महामार्गावर पाण्याचा निचरा करण्यासाठी उपाययोजना असणे गरजेचे आहे. मात्र या महामार्गाचं काम करताना पाण्याचा निचरा करणारी व्यवस्था का केली गेली नाही, असा प्रश्न या निमित्तानं वाहन चालकांनी उपस्थित केला जात आहे.